मध्यंतरी इंटरनेटवरती यखनी पुलावची खूप चर्चा होती, नॉनव्हेज यखनी पुलावची चर्चा होती. पण म्हटलं आज आपण व्हेज यखनी पुलाव बनवून बघूया कसा बनतो ते. आणि खरं सांगते ना, एवढा सोपा आहे, फक्त पंधरा मिनिटात हा पुलाव बनतो, फक्त पंधरा मिनिटात, आणि टेस्टला अप्रतिम लागतो. कोणतेच आपल्याला यामध्ये जगभरातले मसाले नाही टाकायचे, तरी देखील या यखनी पुलावची चव भारी येते. तर या पुलावची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी अत्यंत सोपी आहे आणि मी अत्यंत सोप्या शब्दामध्ये हिला सांगितलेली आहे आणि केलेली आहे. सो रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा. आणि हो, तुम्ही अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या, फळभाज्या मार्केटमध्ये येतात. माझ्याकडे जास्त कोणत्याच भाज्या नव्हत्या, कारण की मनोज घरी नव्हता आणि घरामध्ये जास्त भाज्या आणून देखील फायदा नव्हता, मला एकटीलाच खायचं होतं. मग घरामध्ये फ्लावर होती आणि बटाटा होता. तर फ्लावर आणि बटाटा या दोनच भाज्यांचा मी उपयोग या पुलावमध्ये केलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून देखील फरसबी असेल किंवा वाटाणे असतील अशा भाज्यांचा उपयोग करू शकता, पण फक्त फ्लावर आणि बटाट्याने देखील हा जो यखनी पुलाव आहे खूप छान होतो. तर माझ्याकडे छोटासा फ्लावर होता तर तो मी कापून घेतला आणि एक मोठा बटाटा घेतला. तर याचे काप मी मोठे मोठेच ठेवले. त्यानंतर एक मोठा कांदा घेतला, असा उभ्या याच्यामध्ये कापून घेतला, चकत्यांमध्ये कापून घेतला आणि एक मोठा टमाटर देखील असा ओबडधोबड कापून घेतला. त्यानंतर एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हिरव्या मिरच्या देखील मोठ्या मोठ्याच कापून घेतल्या. गॅस चालू करायचा आहे आणि कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्येच मी हा पुलाव बनवते. शक्यतो मी कोणत्याही राईसच्या रेसिपीना कुकरमध्येच बनवते, लगेच होतात आणि छान लागतात. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं मस्टर्ड ऑइल, मी मस्टर्ड ऑइलचाच यूज करते. कलकत्त्याला आल्यानंतर मी मस्टर्ड ऑइलचा यूज करायला सुरुवात केलेली आहे आणि रिफाईंडपेक्षा मस्टर्ड ऑइल कधीही चांगलं. तेल गरम झालं, त्यानंतर चॉप केलेला कांदा टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे. तर कांदा आणि लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. आता यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये मी एक मोठं तमालपत्र घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, एक मोठी घेतलेली आहे, अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे, चार ते पाच लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी.
दोन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, एक मोठी वेलची घेतली.
हे सगळं नंतर टाकायचं आहे, जेव्हा आपण कांदा आणि लसूण भाजतो ना त्यानंतर टाकायचं आहे. तुम्ही जर एकदमच तेलात टाकलं तर हे मसाले जे आहेत अख्खे मसाले ते करपू शकतात आणि मग पुलावची चव देखील थोडीशी अशी कडवट येते. ते मसाले टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि आपण जो टमाटर आणि मिरची कापून घेतलेली होती ती मिरची आणि टमाटर तेलामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे सगळे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आता एक तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपले कांदा, लसूण, टमाटर हे सगळं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता जो बटाटा आणि फ्लावर कापून घेतलेली होती ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण हे देखील टाकून घेऊया. तर एक तीन ते चार मिनिटांसाठी स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे सगळे जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आणि मी हे करण्याच्या अगोदरच एक अर्धा तास अगोदर तांदूळ भिजत ठेवला होता, तो मात्र नक्की भिजत ठेवायचा आहे. कोणताही तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, घरातला कोणताही. मी जो घरात नेहमीचा भात बनवते ना तोच तांदूळ वापरलेला आहे या पुलावसाठी. आता एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि यामध्ये मी एक दोन चमचे दही टाकत आहे. तर यखनी पुलावचं मेन इन्ग्रेडियंट दहीच आहे. दही थोडंसं आंबट असलं पाहिजे आणि दहीमुळेच हा यखनी पुलावला यखनी पुलाव असं म्हटलं गेलेलं आहे. जेवढं मी सर्च केलेलं आहे ना त्यावरून मला कळलेलं आहे की मेन इन्ग्रेडियंट यखनी पुलावमध्ये दहीच आहे. बाकी कोणतेही मसाले नाही टाकले तरीही चालतं, पण दही मात्र नक्की टाकायचं. दही टाकल्यानंतर एका मिनटासाठी परतवून घ्यायचं आहे आणि कुकरवरती फक्त झाकण ठेवून एका मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी एका मिनटाची वाफ काढलेली आहे. आपलं दही देखील भाज्यांमध्ये मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तर तुम्ही तांदूळ कोणताही वापरू शकता, जसं की मी म्हटलं बासमती तांदूळच वापरायचा आहे असं काहीच नाही आहे, कोणताही तांदूळ वापरू शकता. आणि त्या साईडला मी ना गरम पाणी ठेवत आहे, कारण की आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. आता यामध्ये मी दोन वाटी तांदूळ भिजत ठेवला होता, तो तांदूळ टाकत आहे. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा एका मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता अर्धा चमचा चिकन मसाला टाकत आहे. चिकन मसाला नसेल तर गरम मसाला टाकला तरीही चालेल, फक्त अर्धा चमचाच टाकायचा आहे. तुम्ही बघितलं यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे काश्मीरी लाल मिर्च पावडर म्हणा किंवा धनिया पावडर म्हणा, कोणत्याही मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, फक्त खडे मसाले. आणि इथे मी अर्धा चमचा चिकन मसाला टाकत आहे, तुम्ही गरम मसाला देखील टाकू शकता. फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या भाताला किती पाणी लागतं, म्हणजे तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. तर माझे हे तांदूळ थोडेसे नवीन होते म्हणून मी भातामध्ये म्हणजे भात बुडेल आणि भाज्या बुडतील एवढ्या एवढं पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पुलावला उकळी आली की याला आपण झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवरती एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून कुकर बंद करायचा आहे. तर मी या अगोदर देखील खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत, जाऊन नक्की चेकआउट करा, तुम्हाला नक्की आवडतील. रवा केकच्या रेसिपी आहेत, त्यानंतर संक्रांतीच्या तिळगुळाच्या रेसिपी आहेत, खूप साऱ्या रेसिपी आहेत, पुलावच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत, नक्की चेकआउट करा. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पूर्णपणे शांत होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच झाकण खोलायचं आहे. कोणतीही बिर्याणी तुम्ही बनवा, कोणताही राईस बनवा, राईस झाल्यानंतर किंवा बिर्याणी झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं त्याला तसंच रेस्ट करू द्यायचा आहे, तेव्हाच सगळा जो स्वाद आहे तो भातामध्ये उतर आणि आपला पुलाव जो आहे अजून भारी होतो. आता मी लगेचच प्लेटमध्ये काढून घेत आहे पुलाव आणि जेव्हा मी कुकरचं झाकण उघडलं तेव्हा जो काही सुगंध आला ना त्या पुलावाचा, काय सांगू. तुम्ही बघू देखील शकता की एक नंबर दिसतो आहे हा.
यामध्ये आपण बटाट्याचा उपयोग केलेला आहे, फ्लावरचा उपयोग केलेला आहे. कुठेही ते एकदम असे लगदा नाही झालेत किंवा गळलेले नाही आहेत. आणि फक्त पंधरा मिनिटात बनणारा पुलाव आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्याला प्री मॅरिनेशन करून ठेवायचं नाही नाही आहे किंवा काहीच करून ठेवायचं नाही आहे. तर नक्की हा पुलाव घरी बनवून बघा आणि कसा बनला मला कमेंट करून सांगा. आणि आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.